गणिताचा एक छान प्रश्न आहे, खूप इझी पण आहे. प्रश्न पहा. एक व्यक्ती 5,000 रुपयांना एक मशीन खरेदी करतो, एका वर्षानंतर ती 6,000 रुपयांना विकतो, पुन्हा 2 वर्षांनी तेच मशीन 8,000 रुपयांना खरेदी करतो आणि 10,000 रुपयांना विकतो. दोन्ही व्यवहारांसाठी त्याचा एकूण नफा किती झाला? आता जर तुम्ही ऑप्शन्स पाहिले ना, ऑप्शन्स टक्क्यांमध्ये आहेत, याचा अर्थ आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे, प्रॉफिट पर्सेंटेज. बघा ना, आता त्याने जी मशीन खरेदी केली, खरेदी करणं म्हणजे कॉस्ट प्राइस, कितीला खरेदी केली? आधी 5,000 रुपयांना, ठीक आहे, आणि नंतर पुन्हा तेच मशीन 8,000 रुपयांना खरेदी केलं. 5,000 आणि 8,000 किती रुपये झाले? 13,000. म्हणजे 13,000 रुपये झाले त्याची कॉस्ट प्राइस. आता विक्री त्याने कितीला केली, म्हणजे सेल कितीला केलं, तर पहिल्यांदा 6,000 आणि नंतर 10,000, म्हणजे टोटल किती झाले? 16,000. आता मला सांगा, 13,000ला खरेदी केली, 16,000ला विकली, नफा कितीचा झाला? नफा झाला 3,000चा. आता तुम्हाला माहिती आहे शेकडा नफ्याचं सूत्र काय असणार. इथे मी फक्त शेकडा नफा लिहितो. जो नफा झाला त्याला भागायचं खरेदी किमतीने, म्हणजे कॉस्ट प्राइसने, ती आहे आपली 13,000. तर 13,000ने भागणार, गुणिले 100, 0 0 कॅन्सल, म्हणजे 300 भागिले 13 हे उत्तर येणार. तुम्ही जर भाग लावला, 13 दुने 26, 4 उरले, 13 त्रिक 39, म्हणजे 23 पॉईंट समथिंग पुढे उत्तर असणार. ऑप्शन बघा, ऑप्शन नंबर 2 आहे 23.08. ऐक नाही, सिंपल सांगा, फक्त शेकडा नफ्याचं सूत्र लक्षात पाहिजे. प्रश्न आहे सोपा, फक्त फिरून विचारला जातो, ज्याचं उत्तर काढताना आपल्याला थोडासा त्रास होतो, पण नीट वाचलात, खरेदी किंमत, विक्री किंमत, शेकडा नफा सूत्र माहीत असतील, उत्तर आपोआप सोप्या पद्धतीने कमी वेळेत येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.